मराठा समाजासाठी संघर्ष योद्धा असलेले मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथून मराठा समाजाचं आरक्षण मिळावं याकरिता संघर्ष यात्रा काढून मुंबई आझाद मैदान येथे 29 ऑगस्टपासून आमरण उपोषणास बसले होते. त्यांच्या उपोषणाला नाशिकमधून श्रमिक सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा देण्यात आला होता. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्याने नाशिक येथील पौर्णिमा टेम्पो स्टँड येथे श्रमिक सेनेच्या वतीने उपोषणकर्त्यांचे उपोषण सुनील बागुल यांच्या हस्ते फळांचे ज्यूस देऊन त्यांचे उपोषण सोडून फटाके फोडून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सुनील बागुल, भगवंत पाठक, अजय बागुल, मामा राजवाडे, जगन भोसले, गोविंद मैद, राजू मैद, सुदाम भोसले, नामदेव दिघे, राजू माने, गणेश मोरे, नितीन भोसले, सोपान जगताप, अशोक शिंदे, रोहिदास मोरे, कैलास बारवकर, आदित्य मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.